मालेगावमध्ये एक भव्य पक्ष प्रवेश सोहळा पुन्हा मालेगावमध्ये मोठा मेळावा घेऊन या ठिकाणी घेतला जाणार आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या पक्षातले, आज काँग्रेस असेल, sharad pawar गट असेल, उबाठा गट असेल, वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचा भगवा आपल्या हाती घेत आहेत आणि आदरणीय बावनकुळे साहेब आणि रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. मी आदरणीय रवींद्र भाऊंना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेश सोहळ्यासाठी व्यासपीठावर यावं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर मी जिल्हाध्यक्षांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलावे.
एक मिनिट द्या. आपण सर्वांनी सन्माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं टाळ्या वाजून या ठिकाणी कडकडाटात स्वागत करूया. इथं आदरणीय साहेबांना आणि विजूभाऊंना या ठिकाणी मी आज खरोखर धन्यवाद देतो. साहेब वाजू नका
वाजंत्री बंद करा एक 5 मिनिटं जरा.
साहेब, आपल्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्र हा भाजपमय झालेला आहे आणि त्यातल्या त्यात तुमची सांघिक काम करण्याची दर्जेदार पात्रता हा तुमचा चांगल्या सन्मानाचा निकष, त्याचा आदर्श घेऊन आज आम्ही संपूर्ण नाशिक जिल्हा नव्हे तर उत्तर महाराष्ट्र हा काँग्रेस मुक्त करायचा विडा उचललेला आहे. आणि म्हणून काँग्रेसचं अतिशय तुल्यबळ असं नेतृत्व जे महाराष्ट्राच्या एकेकाळी आदरणीय डॉक्टर बळीराम हिरे, स्वर्गीय बळीराम हिरे, जे महाराष्ट्राचे पाटबंधारे मंत्री होते, माजी शिक्षण मंत्री होते, ऊर्जा मंत्री होते आणि 7 वर्ष तब्बल त्यांनी या महाराष्ट्रात मालेगावचं नेतृत्व केलं. असे स्वर्गीय डॉक्टर बळीराम हिरे यांचे सुपुत्र जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नाशिक जिल्ह्यातले, आज त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने जल्लोषात प्रवेश होतोय. मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष आणि आदरणीय भारतीय जनता पार्टीचे सर्व शीर्ष नेतृत्व यांच्या वतीने आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब कार्यकारी अध्यक्ष यांच्या सर्वांच्या संमतीने भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय प्रसाद बापू हिरे आणि हजारो कार्यकर्त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आदरणीय विजू भाऊंना मी विनंती करतो.
यानंतर मी आदरणीय प्रसाद बापूंना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या प्रसंगी आणि आज असलेल्या आसामी नवदिनाच्या प्रसंगी भारतीय जनता पक्षाच्या या व्यासपीठावरती उपस्थित असलेले महाराष्ट्राचे नेते, प्रदेश भाजपचे अध्यक्ष, या राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माझे नेते आणि आदरस्थान माननीय विखे पाटील साहेब, कार्यकारी अध्यक्ष आणि आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे महामंत्री माननीय विजूभाऊ चौधरी, माझ्या वहिनी सौभाग्यवती सीमाताई हिरे, माझ्या पत्नी सौभाग्यवती गीतांजली हिरे, जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय निलेशजी कचवे, मंचावर उपस्थित असलेले दादा भाऊ दीपकजी पवार आणि सर्व प्रदेशचे पदाधिकारी, उपस्थित असलेले मालेगाव तालुक्यातून खास या कार्यक्रमासाठी आलेले सर्व कार्यकर्ते, मुंबई, ठाणे, पुणे या परिसरातून आज या कार्यक्रमासाठी, प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सर्व माझे मित्र, साथी आणि बंधूंनो, साहेब, मी अनेक वर्ष भारतीय जनता पक्षात काम केलं आणि आज या प्रसंगी तुम्हाला मी सांगू इच्छितो की माननीय जी महाजन, गोपीनाथजी मुंडे यांचा माझ्यावरती खूप मोठा वरदहस्त होता आणि त्यांच्या अवळी जाण्यानं जेवढी माझे वडील गेल्याने माझी हानी झाली तेवढीच हानी या दोघं नेत्यांच्या जाण्यामुळे झाली. पक्षाकडून मी फार दूर गेलो असं सांगता येणार नाही साहेब. मी पक्षाशी नेहमी नाळ जुळवून ठेवली, कार्यकर्त्यांची, अगदी खालच्या स्तरात काम करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची प्रेमाचे संबंध ठेवले, वेळप्रसंगी त्यांना ठिकठिकाणी मदत केली आणि त्यामुळेच काल लक्ष्मणराव सावजी, विजय साने यांनी असं सांगितलं की तुम्ही कधी दूर होता असं आम्हाला वाटलंच नाही का पोफळेजी, बरोबर आहे ना? आणि आज परत स्वगृही वापसी असं म्हटलं तर ते संयुक्तिक होईल असं मला वाटत नाही. याच व्यासपीठावरनं पक्षाचा झेंडा हातात घेताना मला अतिशय आनंद होतो आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय चंद्रकांतजी दादा इथे हजर झालेत. त्यांच्या आणि बावनकुळे साहेबांच्या, रवींद्र चव्हाण साहेबांच्या, विखे पाटील साहेबांच्या, दादांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा माझा मनोदय आहे. मी व्यक्तिगतरित्या पक्षाकडे कुठलीही अपेक्षा ठेवत नाही. मला विधान परिषद नको, राज्यसभा नको, कुठलं तिकीट नको. स्वतःसाठी काही मागत नाही. मागितलं तर आपल्याकडे निसर्गासाठी काहीतरी मागेन. माझ्या परिसरातला पाण्याचा प्रश्न हा अतिशय ऐरणीचा आहे. आपण त्याला लक्ष देऊन नारपारची योजना ही केंद्राच्या सहाय्यानं आपण ही योजना पूर्ण करावं अशी अपेक्षा करतो. निसर्गासाठी मागेल असं म्हणलो तर निसर्गासाठी मी कॉन्झर्वेशनचं काम करतो साहेब, टायगर कॉन्झर्वेशनचं, आणि त्यासाठी म्हणून मी आपल्याला वारंवार तकलीफ देईल, त्रास देईल आणि मागेल, आणि ते आपण पुरं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी, माझा प्रवेश घडवून आणण्यासाठी माननीय विजूभाऊंनी अतिशय निग्रहाने मला माझ्या पाठीमागे लागून मला पक्षात आणण्यासाठी मनापासून प्रयत्न केले. आमच्या जिल्हाध्यक्षांनी हा विडाच उचलला होता आणि आज ते शक्य झालं. आपण सर्वांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश करताना मला अतिशय आनंद होत आहे. पक्षाचं काम निष्ठेनं, प्रामाणिकपणेनं आणि उमेदीनं करीन अशी आपल्या समोर मी शब्द देतो. आपण जी अपेक्षा आमच्याकडे ठेवाल त्या अपेक्षेला पुरेपूर खरे उतरू अशी ही आपल्याला शब्द देतो आणि आपल्या नेतृत्वाखाली या भारतीय जनता पक्षाचा झेंडा मालेगाव नव्हे तर संबंध नाशिक जिल्ह्यामध्ये दिमाखाने मिरवू असं आपल्याला आश्वासन देतो. आपण ह्या प्रवेशासाठी उपस्थित झाला त्याबद्दल मान्यवरांचं, माननीय बावनकुळे साहेबांचं, माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचं, विखे पाटील साहेबांचं, चंद्रकांत दादांचं आणि आमच्या वहिनी सीमाताई हिरे, इतर सर्व पदाधिकाऱ्यांचं, विजूभाऊ चौधरी यांचं मनापासून आभार मानतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांकडनं मिळालेल्या प्रेमाबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. तब्बल 350 किलोमीटरचा प्रवास करून तुम्ही सर्व इथे आलात त्याबद्दल तुम्हाला मानाचा मुजरा करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद प्रशांतजी. यानंतर मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी प्रवेश द्यावा. प्रशांत बापू हिरे यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश झाला आहे. त्यांच्यासोबत अंजलीताई प्रसाद हिरे, अंजलीताईंना विनंती की त्यांनी आदरणीय बावनकुळे साहेब आणि चंद्रकांत दादा यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करावा. निनादजी वैद्य, आर्किटेक्ट प्रथमेश पंडित यांचे कार्य समर्थक आहेत. मयुरेश शेवाळे ठाणे येथील कार्यकर्ते आहेत. बाजीराव निकम, देवेंद्र सिंह शेखी काँग्रेस कमिटीचे हे सर्व सदस्य आहेत. मयूर अमृत निकम, रामराव शेवाळे माजी सरचिटणीस जिल्हा काँग्रेस कमिटी, राजेंद्र पोटबरे, राजेंद्र पोपटराव लोंढे, सतीश बाबूजी पाटील या सर्व समर्थकांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यावं. सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आदरणीय मनोजजी हिरे यांचंही या ठिकाणी स्वागत. अशफाक शेख, जितेंद्र सिंह संग्रामसिंह ठाकूर, माजिद अहमद इक्बाल अहमद, सुधाकर बाचकर यासह हजारो कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. आदरणीय